भांडत होती. नेमका आमच्या शिक्षणाचा अर्थ कुठे गेला? पण माझ्या गावातल्या म्हातारीनं किती संस्कृती जपली. मगाशी विनोदानं बोलून गेलो, मी होते म्हणून नांदले म्हणणारी म्हातारी रोज म्हाताऱ्यासोबत भांडते, रोज म्हाताऱ्यासोबत भांडते. पण जेव्हा म्हाताऱ्याला ताप येते ना, तेव्हा अख्खं घर डोक्यावर घेण्याची तयारी त्याच म्हातारीची असते. याला प्रेम म्हणतात. ते प्रेम समजून घ्या. म्हातारा म्हणतो, अगं सोड, तुझ्यासारख्या छप्पन केल्या असते. गप गप उभं गप, इतकी तुझ्या मिशीचा आकडा खाली आणला, तू छप्पन काय करतो, गप उभं, लय बोलू नको. पण तोच म्हातारा जेव्हा रेडिओवर गाणं लागतं, ते मेरे जुहर जबी तुझे मालूम नहीं वो अभी तक है हसी और मैं जवान. किती लोक असू द्या, म्हातारा हळूच आपल्या म्हातारीकडे बघते. याला प्रेम म्हणतात. ते प्रेम जपा, वाढवा, एवढा अट्टहास व्यक्त करतो. त्या सिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं तुम्ही मला बोलवलं ना, सर्वात अगोदर.